कुलूप धरायचं, अशी चावी धरायची आणि असं काढायचं.
फिरवलं.
आता इकडनं निघत नाही.
हो.
कसं पण करा. मग काय करायचं, असं वर खाली वर खाली करायचं.
अच्छा, वर खाली करायचं.
हां, केलं का?
हा, वर खाली केलं.
असं करायचं, ढिलं होतं का?
अच्छा.
थांबा. हे जरा एक मिनिट. जास्त लय. ते वर खाली करायचं, ढिलं होतंय.
हा.
ढिलं झालं की आता पण
वर खाली वर खाली केलं, काय केलं, कुलूप केलं ना?
म्हणून दुसरं काय करताय आता? दोघंच घातलंय.
ओके.
असं तिरकं काय असं काढायचं.
अच्छा, ओके.
झालं का?
Okay okay.
परत हे
ओके.
असं मागे घ्यायचं चावी द्या. आणि कुलूप घरी घेऊन जायचं नाही, तिकडे न्यायचं नाही, इथंच लावायचं. असं लावायचं. झालं?
अशा प्रकारे मारीबाईंना आपलं कुलूप काढायचं कसं ट्रेनिंग.